नमस्कार मंडळी, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटी आहे त्याला क्लिक करा आणि ऑल करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि नोटिफिकेशनसुद्धा येईल. आणि आता आपण बघणार आहे मेनू म्हणजे रेसिपी. कोकणातील फणसाची भाजी फेमस आहे आणि कुठल्याही बिन लग्नामध्ये फणसाची भाजी ही असते किंवा पूजेला असते. आता मे महिन्याचा सीझन आहे, मतलब फणसाची भाजी असते सर्व ठिकाणी. तर आपण आणि त्याला जनता भाजी म्हणतात कोकणामध्ये, <laughs> फेमस आहे. आणि तर तुम्हाला ती रेसिपी दाखवतो आज फणसाच्या भाजीची. त्याला छोटासा व्हिडिओ होणार आहे, पण तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बनवतात ते आमच्या इथे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. काय टाकलं गे?
तेल.
जो तेलाचा कलर असतो किती झालो.
भात नाही
फणसाची भाजी बनवता, रेसिपी बघा.
कढीपत्त्याची फोडणी,
कढीपत्त्याची फोडणी. जरा असं आता धर
सांगत जा टाकी जा नंतर
काय काय आता सांग.
कढीपत्त्या, लसूण, मोहरी, राई, जिरा सगळा.
हा, टाक.
खया भांड्यात भांड्यात कालवले काय हो? कालवलं का?
काय तुका तुला काय भांडा दे हे दाखव भावना जरा.
आंबा
तडतड
त्या मेल्या टपात घेऊ पण तालुका ह्याच्यात घे ना सुतुरी.
तोंड त्याच्यातच
तो मामा येतो.
हया गो कापलेली हळद तुमका हळद ना तिकडे हळद टाकतो काय फोडणी?
सगळं याचा.
थोडं दे जरा उभं.
ह्या तिखट तुम्ही आणताय?
गरम मसाला
या लाल काय तिखट?
बघ इकडे.
लाल गरम मसालो
जळजळ आता.
का तिखट टाकतो.
बाबा हा फोडणी टाकू थोडा, हा फोडणी टाकू,
काय लाला नाही घे तो.
पण तिखट असत माका असा अंदाज येतो.
हो तिखट
तिखट माका या बघ ही ते ही रेश बघ, हे
घे.
काय काय टाकलं
रेश. तिखट गरम मसाला, तिखट मसाला
लाल मसाला,
आणि काय
गरम मसाला, लसूण,
लसूण.
आणि
बाबा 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 बाबा, असं नको असं नको करू.
पेस्ट,
काय टाकलं? कसली पेस्ट आहे ती?
आला पेस्ट,
लसूण, आला लसूण, मिरची.
काय कडणी का बघ.
हिंग,
तुमचं ये ना बोल, पाणी दे ना जरा.
ती तिकडे वांग्याची भाजी आणि वाटाणे आहेत,
गडे गडे
टोमॅटो
नाही टाका टाका.
टमाटो.
आणि कढीपत्तो.
ते बाकी एका गोडी नको.
काय करूचा, मिक्स करून घेऊचा ना गे?
हो, मिक्स करून घ्यायचा, मिसळ मिसळ करून घ्यायचा टोपात मिक्स.
मिसळ ना मिक्स.
आणि काय फोडणी टाकायची.
बाकीची सगळी बघू का हो दिबो?
हा, आपण बघू.
ही फणसाची भाजी.
थांबा,
हे टाकलं सगळं, सगळं टाकलेलं. आता फोडणे मसाले त्याच्याकडे पिशवी दे जरा फोडलेले ते. हे बघ आतमध्ये.
कमी वाटत ही एवढीच भाजी.
नाही, ठीक आहे.
ही ना, ही ना नाही,
आणखी का ना, आणखी एक दोन होते. हा, दोन होते, दोन.
नाही, एकच आहे.
तिखट टाक. तिखट मसाला आणतो फोडलेलं तो.
हळदी टाकलं
आता बघ, तेच टाकलं, तेच टाकलं.
किती तो बघ, आधी टाकय. सगळा टाकून झाला.
परत लाल मसाला टाकला ना.
लाल मसाला
टाक सगळं तेवढं झालं टाक.
काही तो का चिकन मसाला
ढवळ ढवळ ढवळ. हे बघ, पाकी दहा टाका फोडलेलं.
मग काय मसाला
थोडा टाकतं गो, टाकता तिखट मसाला जरा. तिखट नाही ना म्हणा, तिखट आहे तो.
बाबा, आता तुझ्या याच्यावर
नको जास्त नको, नाही तर त्याच्यात टाकला होता. नको नको नको, त्याच्यात टाकलेलं.
त्याच्यात टाकलं ना.
वय जरासं टाक जरा. बस नको नको, खाणार नको.
जेवलं घरी गेलो. लाडू सोबती नरम पण तिथे जावा नको. लाडवाचा राहू दे ना. हे राहू दे, तिकडे तुम्ही काय करू गेलेच नाही. जेवलं आणि मग घरी गेले.
नाही गेलो बरं, आता दोनदा पड.
दोन पडला. हे पाणी वतलं ह्याच्यातला, ह्याच्यातलं वतलं.
हा, आता काढलं.
दे घरे वरती
लाल लाल दिसता.
थांब, वततोय मी.
त्यात काढ दे
आता भांड दे.
माका टोपात ते शिजणार तरी काय? तुला आडोस का होणार असं का शिजणार कसं ना टोपात?
टोपच लहान पडत हा हे का भाजी गो, हे मीठ नाही केलं वाटा.
वाटा पडता जरा बरं टोप केवढ्या होते. नाही केला सगळं मी
हा नाही नाही, माझ्याकडे नुसतं कांदा होतो.
नाही केला गो, त्याच्यात घालू जरा केला होतो. जवळ
हे भाजी गोडी करणार होतास ना?
त्यांका नको ना रवीने म्हणजे गोटी माझं बोललो.
गोडी नको, गोडी नको, तिखट बरी वाटता खाऊ.
ती एकदा पण गोडी भाजी ना.
देवळात गेली होती. ऐकल्या
तू आता टाकीत वजा. हे बघ, हा कोपऱ्यावर हे भांडण
हे संजयचे टाकलं हा.
वाटाणा बटाटा गो बाई.
तू बोललो, मी नाही बोललो.
मी हसत नाही, असं म्हटलं लांबडे.
मी हसलोय. ज्योती थोडी हा ना दी.
ही बाई ही बाई हाय.
ही बघ, ही बघ.
हा, झाला.
बघूया कोण करणार.
तमतो हलवा.
टाकी कुठं?
तुम्ही आता फणसाची भाजी कशा पद्धतीने बनवली आहे ती महिलांनी. आणि ही भाजी खूप लोक खातात गावामध्ये आल्यावरती मुंबईवरून. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.